कापराच्या लावून ओटी पाहिन तो मूर्ती, आई गे पाहिन तो मूर्ती.
माते एक प्रेमला प्रदे तू दया सागरे.
शरद ऋतू मास अश्विन काळ, आंबा जन्मली दैत्याचा काळ, झुबाळा झुरे झू.
नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आपण पार्ट 1 केला होता. त्या पार्ट 1मध्ये आपण सगळं महालक्ष्मींच्या महाआरतीची तयारी कशी करायची ते बघितलं होतं आणि आज आपण संपूर्ण पूजाविधी बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे आपण इथपर्यंत काल बघितलं होतं. सर्वप्रथम घरात असणाऱ्या देवाला नैवेद्य अर्पण करून घेतला आहे. त्यानंतर आपण जे गणपती बाप्पा बसवतो घरात त्यांना नैवेद्य अर्पण करून घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला महालक्ष्मींची आरती त्याचप्रमाणे देवीचा पाळणासुद्धा ऐकायला मिळणार आहे. पार्ट 1च्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंटमध्ये दोन्हीकडे देईल, त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की तुम्ही जाऊन बघा. इथे बघा, पहिले त्यांनी फुलांनी महालक्ष्म्यांना पाणी वाहून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेत आहेत. पूर्ण पूजाविधी तुम्हाला आम्ही कशी करतो ही बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आमच्याकडे गौराईची पूजा कशी केली जाते हे आपण या व्हिडिओमध्ये बघू आज. सगळीकडे मला वाटतं वेगवेगळी पद्धत असावी, पण आमची पद्धत कशी आहे ही आपण आज बघूया. हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलेल्या आहे, फुलांनी पाणी वाहून घेतलं आहे आणि सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा. गणपती बाप्पाला त्या आपण ज्या हळदी कुंकाच्या टिकल्या करून ठेवल्या होत्या कालच्या भागामध्ये मी दाखवलेल्या आहेत, त्या वाहून घेतल्या आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ वाहून घेतली आहे आणि त्यानंतर आता गणपती बाप्पाला हार वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपतीला आवडते दुर्वा आणि आघाडा अशी ही जोडी तिथे वाहिलेली आहे. त्यानंतर आता हे महालक्ष्म्यांसाठी घेत आहेत, एक हळदीची आणि दोन कुंकाच्या टिकल्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर वस्त्रमाळ घेतलेली आहे, 16ची ही वस्त्रमाळ आहे. दोन्ही महालक्ष्म्यांना या 16-16च्या वस्त्रमाळी केलेल्या आहेत. हळदी कुंकाच्या टिकल्या वाहून घेतल्या आहेत, त्यामुळे त्यानंतर आता हे वस्त्रमाळ घालून घेणार आहेत. माझे मिस्टर आहेत हे, ते करतायत ही पूजा पूर्ण. दुर्वाच्या जुड्या करताना सुद्धा दोन्ही महालक्ष्म्यांसाठी 16-16च्या, पिलवंडांसाठी 8-8च्या आणि गणपती बाप्पाला 21 आणि त्या दुर्वांसोबत त्याचबरोबर त्यामध्ये आघाडा पण जोडला जातो आणि अशी ही जोडी केल्या जाते. अशा 5 दुर्वांच्या जुड्या केल्या जातात आणि दोन्ही महालक्ष्म्यांना, पिलवंडांना आणि गणपतीला वाहिल्या जाते. इथे त्यांनी फूल वाहून घेतलेले आहे आता आणि त्यानंतर आता महालक्ष्मी मातेला हार वाहून घ्यायचा आहे.
छान असा हा हार आणलेला आहे महालक्ष्मीला आणि तो घालून घ्यायचा आहे आता. त्यानंतर मी जे म्हटलं होतं दुर्वांच्या जुड्या, ती दुर्वांची जुडी आता ते वाहून घेत आहेत. फूल आणि दुर्वाची जुडी अशी महालक्ष्मी मातेला वाहून घेणार आहेत आता. आघाड्याचं पण तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे ह्या जोडीमध्ये आघाडा हा आवर्जून जोडला जातो. त्यानंतर आता दुसऱ्या महालक्ष्मी मातेची पण सेम तशीच पूजा ते करून घेणार आहेत. हळदी कुंकाच्या टिकल्या, त्यानंतर वस्त्रमाळ, हार, दुर्वांची जुडी, फूल हे सगळं आता ते ह्या महालक्ष्मीला पण वाहून घेणार आहेत. आणि हे वरती पडवळ वाहिलेलं आहे महालक्ष्मीच्या डोक्यावर, दोन्ही महालक्ष्मीच्या डोक्यावर पडवळ वाहिलेलं आहे. त्यानंतर आता पिलवंडाची पूजा करून घ्यायची आहे. पिलवंडाला त्यांनी हार घालून घेतलेला आहे. त्यानंतर आता वस्त्रमाळ घालतायत. त्यानंतर सेम दुर्वांच्या जुडी आणि हळदी कुंकाच्या टिकल्या वाहून घेणार आहेत. तुमच्याकडे कशी करतात गौराईची पूजा ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. दोन्ही पिलवंडांची पूजा करून घेणार आहे आता. हार घालताना तिचा गजरा पडला होता, व्यवस्थित केला आहे त्यांनी. त्यानंतर ही दुर्वांची जोडी. याचबरोबर महालक्ष्मींच्या महाआरतीच्या दिवशी दोन्ही महालक्ष्म्यांना बेलाचं पान पण वाहिलं जातं. बेलाचं पान पण वाहण्याचं खूप महत्त्व आहे या दिवशी. फूल वाहून घेतलेलं आहे आता. याप्रमाणे गणपती बाप्पा, दोन्ही महालक्ष्मी आणि त्यांच्या दोन्ही पिलवंडांची पूजा केलेली आहे. यानंतर आता महालक्ष्म्यांना व्हायचे आहेत पवते. हे पवते पण माझ्या सासूबाईंनी घरी कापसाचा दोरा काढून तयार केलेले आहेत. नाहीतर मग आपल्याकडे कच्चा दोरा असेल तर कच्च्या दोऱ्यापासून पण बनवू शकतो, पण त्यांनी स्वतः घरी कापसाचा दोरा काढून हे पवते केलेले आहेत. हे पवते 16 वेढे महालक्ष्म्यांचे आणि 8 वेढे पिलवंडाचे असे हे 4 पवते करून घ्यावे लागतात आणि हळदीच्या पाण्यामध्ये हे भिजवून घ्यायचे असतात. ह्या पवत्यांचं खरं तर खूप महत्त्व आहे.
आता आज हे पवते आपण महाआरतीला वाहून घ्यायचे आणि हे असेच गळ्यात राहणार आहेत महालक्ष्म्यांच्या. आणि उद्या दुसऱ्या दिवशी जेव्हा विसर्जन करतो आपण महालक्ष्म्यांचं, त्या दिवशी सकाळी नैवेद्य केला जातो. आमच्याकडे कानवले करतात, गुळाचे कानवले, त्यानंतर शेवयाची खीर, तो नैवेद्य दाखवून आरती करून त्यानंतर हे पवते काढून घेतल्या जातात आणि त्यानंतर ह्या पवत्यांना गाठी दिल्या जातात. त्यालाच म्हणतात महालक्ष्म्यांचे दोरे घेणं. ते हेच पवत्यांचे दोरे घेतल्या जातात. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, खारीक, खोबरं, झेंडूचं पान, तुळशीचं पान असं सगळं गाठीमध्ये घेऊन त्याच्या गाठी बांधल्या जातात आणि त्यानंतर हे पवते गळ्यामध्ये घालून घेतल्या जातात. आपण घरात जे मंडळी असतात त्यांनी हे पवते गळ्यामध्ये घालून घ्यायचे असतात. आणि हे पवते आता आरतीला घातल्यापासून काढून त्याच्या गाठी पडेपर्यंत घरात एकही रुपया खर्च करायचा नसतो, घरात कुणीही खर्च करायचा नसतो. या पवतांना ज्या गाठी घेतल्या जातात त्यालाच महालक्ष्म्यांचे दोरे घेणं असं म्हणतात. आणि तिथून पुढे तुम्ही खर्च वगैरे करायचा असेल तर करू शकता. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याला पण वस्त्रमाळ आणि तुळशीच्या मंजुळा वाहून घेतलेल्या आहेत. हे हळदी कुंकाचे पावलं काढून घेतलेले आहेत आणि हे हातांचे छापे देऊन घेतलेले. आता गौराईची पूजा पूर्ण झालेली आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा राहिलेला आहे फक्त. बघा किती छान दिसतात आमच्या गौराई. आता सर्वप्रथम गणपतीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, कारण आपण कुठल्याही पूजेची सुरुवात, कुठलेही काही कार्य असलं की पहिले गणपतीपासूनच सुरुवात असते. गणपतीला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. गणपतीचा नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही महालक्ष्म्यांना नैवेद्य अर्पण करून घेणार आहे. महालक्ष्मींसाठी जे फराळाचं केलं जातं म्हणजे लाडू करंजा ते सगळं जे फराळाचं केलं जातं ते आम्ही सकाळी म्हणजे गौरी पूजनाच्या दिवशी सकाळी आम्ही ते अर्पण करतो. म्हणजे त्याचा नैवेद्य दाखवला जातो सकाळी, सगळ्या प्लेटा मांडल्या जातात, त्यानंतर त्या फराळाचा नैवेद्य अर्पण केला जातो, त्यानंतर आरती होते आणि संध्याकाळी हा पुरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो. महालक्ष्म्यांना आणि गणपती बाप्पाला पाणी पण ठेवलेलं आहे बघा तांब्यामध्ये. आता या महालक्ष्मीला पण नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. गौराई जेव्हा आपण मिरवून आणतो तुळशीपासून घरामध्ये तेव्हा कलश स्थापना आणि पानाचे 5 विडे ठेवले जातात, त्यानंतर गौराई बसवल्या जातात. आता इथे नैवेद्य पण आमचं अर्पण करून झालेलं आहे. पूर्ण आमची विधिवत पूजा झालेली आहे. आता राहिलेली आहे आरती. आता आरती करून घ्यायची आहे महालक्ष्मी मातेची.
ती आरती पण आपण आता पूर्ण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. इथे आता जे आपण आरतीचं ताट भरून घेतलं होतं हे मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. हे पूर्णाचे 16 दिवे आणि कणकेचे 16 दिवे असे हे दिवे आहेत. त्याला हळदी कुंकू अक्षदा सगळ्या दिव्यांना वाहून घेत आहेत. पूर्णाचा आणि कणकेचा जो दिवा आहे त्यातनं एक एक मोठा करून त्यामध्ये 16 16च्या वाती घेतलेल्या आहेत आणि मध्ये एक दिवा गणपती बाप्पाच्या आरतीसाठी त्यामध्ये 5 वातींच्या असा हा दिवा करून घेतलेला आहे. कणकेचे दिवे हे उकडून घेतलेले आहेत आणि पूर्णाचे डायरेक्ट तसेच केलेले आहेत. हळदी कुंकू अक्षदा सगळ्या दिव्यांना वाहून घेतलेली आहे आणि आता दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आरतीची तयारी, आता दिवे प्रज्वलित करून आरती करून घ्यायची आहे लगेच. 16 पूर्णाचे दिवे आणि 16 कणकेचे दिवे. हे दिवे आपण घरातल्याच मंडळींनी खायचे असतात. उकडून घेतलेले आहेत हे कणकेचे दिवे. परत आता हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे महालक्ष्मींना आणि आता आरती करायची आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ शोभे माळ फळाची.
सर्वांगी सुंदर अंगी कंठी झळके माळ गळा शोभे माळ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तिने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मानस मात्रे मानस पीतांबर
मात्रे पीतांबर फणीवर वंदना
दास रामाचा बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव
दर्शन मात्रे मान
दर्शन मात्रे मान मात्रे मान
कामनापूर्ती. जय देव जय. चरणीच्या गागरिया गुळगुळ वाजती, थय्यक थय्यक नाच चाले गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहाती, कैलासीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामनापूर्ती.
पूर्ती जय देव
जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट
दुर्वारी दुर्घट संसारी,
नाथ नाते अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी
हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
त्रिभुवनी भुवन वाता ऐसे नाही, काही संशय परंतु काही काही विचार करता पडलो प्रवाही.
आता तुझा नाही बोले
देतो भक्ता लागे देतो दाता लागे पावलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा होशी निज भक्ता.
जोडी जोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा
नरतल्लीन झाला पंकजलेशा.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
श्री महालक्ष्मी रूपे अवतार धरला, कोल्हापूर कोल्हापूर दैत्य मर्दिला, सकल जनामध्ये आनंद झाला. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी आई, जयश्री व्यापक रूपे तू सर्वाठाई. जय देवी जय देवी. नाना परीचे भक्त जन मिळाले, तेथे अलंकार देवालय रचिले, मध्ये सिंहासन रत्नाचे केले, त्यावर माते तुझला नेऊन बैसविले. जय देव जय देव. करोनी केला अभिषेक, सोना अमृतात सोना लावला तिलक, नाना परीचे पुष्प बकुळी पुष्पक, नवरत्नाचे लेणे शोभे माणिक. जय देव जय देव जय महालक्ष्मी आई, जय व्यापक रूपे तू सर्वाठाई. जय देवी जय देवी. किती परिमळ वर्णू तेथे धूपाचा, सूर्या समान प्रकाश पडला दीपाचा, सदृशान्ने दही मध रूपाचा, मध्ये तांबूल पाणी पडो सहजा सहजीचा. जय देव जय देवी जय महालक्ष्मी आई, जय व्यापक रूपे तू सर्वाठाई. जय देवी जय देवी. ओवाळीन ओजा शिवसजा आदि भवानी गिरजा कल्लोल करजा अष्टभुजा आई तुकाई तुळजा भक्त वरदाई. हे माई माता पुररे नुकजा शाकंभरी वर्गा
नवदुर्गा
हिंगुळ गिर हिंगिरजा निवास पुरलक्ष्मी महालक्ष्मी कोल्हापूर पटन जा ओवाळीन ओजा शिवसजा आदि भवानी गिरजा ओवाळीन ओजा. मूका मीनाक्षी कामाक्षी सर्वै कर्नाटक जा व्याघ्रालय पूजा गुंगुलजा भिल्लज रंजित पूजा पटनपुर चंडी श्रीचंडी विमलस्तन पूजा कोटी मुखी ज्वाला श्रीबाला विनला मर्दन गिरजा ओवाळीन ओजा शिवसजा आदि भवानी गिरजा ओवाळीन ओजा. देह ग्राम शता श्रीललिता पूजने सुख सरिता अंबा लिंबरजा कळवटजा विवाह मंडप सजा विद्यांशक सदना जनुकदना देवी यशोदा तनुजा ओवाळीन ओजा शिवसजा आदि भवानी गिरजा ओवाळीन ओजा. तारा भुवनेशी पंचदशी ब्रह्मा विष्णू दलजा अंबा इंद्राक्षी पिंगाक्षी पिंगांकित रसतटजा तैलंको कनजा पंकजजा लवणासुरमर्दजना अनेक पुरवाजा.
शिवाशी कारुण्य रुजी गिरजा योगेश्वरी विद्या महाविद्या खैरडा माणिक तुरजा ओवाळी नमोजा शिवसहजा आदि भवानी गिरजा ओवाळी नमोजा. युगे 28 विटेवरी उभा जीव दिजोबा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
वामांगी रुक्माई
जय देव जय देव
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा वल्लभा राईच्या वल्लभा
रुक्माई पावे जुलगा जय देव जय देव.
तुळशी माळा
सज्जन कासे पितांबर कर्पूर ललाटी देव सुंदर नित्येची देती गर्व हनुमंत तुपे उडबराती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जुलगा जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती
दर्शन मात्र तया होय मुक्ती.
केशवाची नामदेव पाय ओवाळती.
माधवाची नामदेव
जय देव जय देव जय
पांडुरंगा हरी पांडुरंगा
रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा
जय देव जय देव. लवतो ती
विक्राळ ब्रह्मांडी माळा
दिपे दिपे दाळ प्रेमे विशाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
जय
देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू
पार्वती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा
तुळशीचे उदळ शकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा विशाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हळहळते उठले ऐसे असुरपणे पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
खनिवर सुंदर वदनारी
पंचानन मनमोहन सुजन सुखारी बीज वाक्य उच्चारी रघु तिलक राम अंतरी.
सरस्वतीचे जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू
कर्पूर गौरा जय देव जय देव. दुःख करता दुःख हरता निर्मल एकांता प्रेमधना गणा स्वामी समर्था सकळे ब्रह्मादिका आदि अनंता तो तू आम्हाला जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा आरती ओवाळू माहेरा जय देव जय देव. माहेर माहेर विश्रांती धाव शब्दी अर्थ लाभ बोलो निवाव.
सद्गुरु प्रसादे सुलभ उपाय, स्वामी रामदासा फळला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सर्व माहेरा.
जय देव जय.
धूप दीप झाला आता कर्पूर
आरती, आता कर्पूर आरती.
चक्र सिंहासनी बसले जानकीपती, जानकीपती बसले अयोध्यापती, बसले अयोध्यापती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूर वैषम मानस माझे निर्मळ राहू दे, ऐगे निर्मळ राहू दे. कर्पूर वैषम भाव भक्तीचा सुगंध वाहू दे.
कापराच्या लावून ओटी पाहिन तो मूर्ती, ऐगे पाहिन तो मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती.
ध्यान करेना ध्यान
करेना ना पडे काही, मजला ना पडे काही. शब्दरूपी कुंकुणीवाला भाव तो काही. मुरली राम हृदय राम हृदय तो मूर्ती, ऐगे हृदय तो मूर्ती.
धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला
आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती.
चक्र सिंहासनी बसले जानकीपती. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रारम वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
सदा मांतारमाला कपाल.
घ्या ते तिकडं.
दारिद्र माझे हरी, चित्ती मूर्त करी पूजा करी ध्यातो तुला अंतरी. वाचा शुद्ध करी विलंब न करी पावे त्वरे सुंदरी. माते एक पुरे मला वर दे तू दया सागरे. माझा हेतु पुरे मनात न करे संदेश माझा हरे. जेणे पाप सरे बुद्धी विसरे ब्रह्मे कली संचरे. देही पूर्णपणे भवांतरे ऐसे करावे त्वरे. अनाथासी अंबे नको विसरू हो, भवसागरी सांग कैसा तरू हो. अन्याय जरी तुझले करू हो, नको रेणुके दैन्य माझे करू हो. मुक्ता फळे कुंकुम पाठ लागी, संदेह तारा मुळाची. श्री मूळ पीठा चढचुंडिकाया तामे कबीरा शरणं प्रपद्ये. सखे दुःखिताला नको दुःखू हो, दिना बालकाला नको मोकरू हो. विदा रक्षितो आपुल्या श्री भवानी, ही प्रार्थना ऐकून कैवल्यदानी. बोल भवानी की अंबाबाईचा.
जय.
अंगाला विभूती कमंडल करी, कानामध्ये कुंडले केले, रंग विरंग ढंग आगळे, शिष्ये बहु गुंडिले. मोक्षाला मुकलो धनार्थ शिकलो सारी नटाची कला. अंबाबाई आता नको पुनरपी संसारी घालू मला. बोल भवानी
की जय.
शरद ऋतू मास अश्विन काळ, आंबा जन्मली दैत्याचा काळ, झुवाळा झुरे झू.
आंबा जन्मली दैत्याचा काळ धुबाळा झुरे धू. दुसरे दिवशी पूजा योगिनी देव भक्ताची झाली जननी. उदोचा गर्ज करुनी दुबाळा झुरे धू. उदो उदोचा गजर करुनी दुबाळा झुरे धू. तिसऱ्या दिवशी करुणी शृंगार कंचुकी पैठणी हिरवीगार. तिसरे दिवशी करुणी शृंगार कंचुकी पैठणी हिरवीगार. मळवट केशरी कपारी शेंदूर दुबाळा झुरे धू. मळवट कपाळी कपळी केर दुबाळा झुरे धू. चौथ्या दिवशी प्रसन्न रूप भक्तासाठी झाला, भक्तासाठी झाला ज्ञानाचा दीप. गुगळ कापूर सुगंधी धूप दुबाळा झुरे धू. गुगळ कापूर सुगंधी धूप दुबाळा झुरे धू. पाचव्या दिवशी ललिता पंचमी, पाचव्या दिवशी ललिता पंचमी बिल्वपत्राची झाला कुंकुणी. पान सुपाऱ्या देती वाटोनी दुबाळा झुरे धू. पान सुपाऱ्या देती वाटोनी दुबाळा झुरे धू. सहाव्या दिवशी आंबा वेल्हाळ पोत पाजोळूनी झाला गोंधळ. आंबा पोत पाजोळूनी झाला गोंधळ. तुझ्या नामाचा होय संबळ दुबाळा झुरे धू. तुझ्या नामाचा वाजे संबळ झुरे धू. सातव्या दिवशी सातवी कळा गळा घालून कवड्याच्या माळा भोगता माती नारी त्या सकळा दुबाळा झुरे धू. भोगवा मागी नारी त्या सकळा दुबाळा झुरे धू. आठव्या दिवशी अष्टमीचा थाट सप्त सीतेचा करुणी पाठ. उमा पूजा करती थाटात दुबाळा झुरे धू. कुमारिका पूजा करती थाटात दुबाळा झुरे धू. नवव्या दिवशी खेळणे पाळणे दाराला लावून क्रिया तोरणे. भोजना केली षड्रस पक्वान्ने दुबाळा झुरे धू. भोजना केली षड्रस पक्वान्ने झुरे धू.
दुबाळा
दहाव्या दिवशी थाट आंबेचा शृंगार करुणी सर्व अंगाचा. निसर्ग शोभतो हिरव्या रंगाचा दुबाळा झुरे धू. निसर्ग शोभतो हिरव्या रंगाचा दुबाळा झुरे धू. 11 दिवशी पूजन पण दिवायन जान. खोबरे काकर वाटी मिसळून दुबाळा झुरे धू. खोबरे साखर येती मिसळून दुबाळा झुरे धू. 12व्या दिवशी केले बारसे भिंतीला लावून चारी आरसे. नाव ठेवी ती जगदंबा ऐसे दुबाळा झुरे धू. नाव ठेवी ती जगदंबा ऐसे दुबाळा झुरे धू.
तुम्ही बघितलं असेल आमची आरती झालेली आहे. आरतीनंतर देवघरातल्या देवांना पण आरती दाखवल्या गेलेली आहे आणि देवीचा पाळणा पण तुम्ही ऐकला असेल. आणि आरती झाल्यानंतर आमच्याकडे महालक्ष्म्यांना ओवाळून नारळ फोडण्याची पद्धत आहे. ते नारळच इथे माझे मिस्टर फोडून घेत आहेत आणि हे नारळ फोडून याचा प्रसाद सगळ्यांना दिला जातो. हे नारळाचे तुकडे आता नैवेद्याच्या ताटामध्ये पहिले ठेवायचे आणि नंतर याचा प्रसाद वाटायचा आहे घरात सगळ्यांना. नैवेद्य आरती झाल्यानंतर महालक्ष्म्यांना ओवाळून हे नारळ फोडतात आणि नारळ फोडून झालेला आहे आमचा. त्यानंतर हा तिन्ही ताटांमध्ये ठेवायचा. त्यानंतर घरात सगळ्यांनी हा प्रसाद घ्यायचा आणि हॉलमधून सगळ्यांनी दुसऱ्या रूममध्ये निघून जायचं आहे. हॉलमध्ये कोणी थांबत नाही. 5 ते 10 मिनटं हॉलमध्ये कोणीच नसतं, कारण महालक्ष्मी जेवण करत असतात असं म्हणतात, म्हणून कोणीच येत नाही. आणि 5 ते 10 मिनटानंतर परत आम्ही भात वाढतो, म्हणजे आपलं जेवण पूर्ण झालं असं समजलं जातं. त्यामुळे परत भात आणि तूप हा वाढला जातो. 5 ते 10 मिनटं तिथे कोणीच थांबत नाही आणि 5 ते 10 मिनटानंतर भात आणि तूप असा हा आम्ही वाढतो. इथे थोडा थोडा भात तूप वाढला जातो. शेवटी भात वाढल्यानंतर जेवण पूर्ण झालं असं हे समजलं जातं, त्यामुळे शेवटी हा थोडासा भात वाढायचा असतो. त्यावर तूप वाढलेलं आहे. नैवेद्यावर कधीही वरण वाढताना ते उपसा असतो, बिनमिठाचा हा उपसा वाढला जातो. त्यानंतर कालच्या भागामध्ये जे मी विडे दाखवले होते ते विडे केलेले, ते विडे आता गणपतीला महालक्ष्म्यांना द्यायचे, कारण त्यांचं जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर त्यांना आता विडे द्यायचे आहेत. पान सुपारी जे म्हटलं जातं ते पानाचा विडा आता महालक्ष्मी मातेला आणि गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. गणपतीला दिलेला आहे विडा, आता इकडे महालक्ष्मीच्या या हातामध्ये आणि या महालक्ष्मीच्या हातामध्ये द्यायचं आहे. दोघींच्या उजव्या हातामध्ये हा पानाचा विडा दिला जातो. यानंतर आता आम्ही महालक्ष्मींची खणा नारळानी ओटी भरून घेणार आहे, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा, इथे आम्ही दोन्ही महालक्ष्म्यांची खणा नारळानी ओटी भरलेली आहे. इथे आता आमची पूजा आजची पूर्ण झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघत इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि या चॅनलवर आज पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. हा महालक्ष्म्यांचा फुलोरा आहे आमचा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.